आयुष्य सुसह्य कसं करायचं? तर जास्त काही नाही, चार गोष्टी आहेत त्या नेहमी लक्षात ठेवायच्या. इतरांनी आपल्याला वाईट म्हणू नये म्हणून जो आपली धडपड असती, खटाटोप असतो जगताना, स्वतःच्या इच्छांचा कोंडमारा किंवा उगाचच घुसमटून जगायचं, ते बंद करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एखादा मित्र मैत्रीण त्याची प्रगती होत असेल, कष्ट करून त्याच्या क्षेत्रात यश मिळत असेल तर आपण तसं करणं, मला सुद्धा तसं करायचंच आहे. हां, यश मिळवण्याचा प्रयत्न छान आहे, पण कुठेतरी ईर्ष्या निर्माण होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आयुष्याकडे बघताना नेहमी गंभीर चेहरा, हसणंच विसरून जायचं. हसण्याने प्रश्न सुटतात, सुटण्यास मदत होते. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, सगळ्यांनी माझ्याशी चांगलं वागलं पाहिजे. पण त्यावेळेस हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, आपण स्वतः इतरांशी कसं वागतो त्याचीच परतफेड आपल्याशी वागताना होते. आणि म्हणूनच ह्या चार गोष्टी लक्षात ठेवल्या, त्रास संपणार नाही पण कमी नक्कीच होईल, जगणं सोपं होईल. बघा पटतंय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. धन्यवाद.